नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे तिळाची चिक्की. तर इथं मी एक फुलपात्र तीळ घेतलेलं आहे, ते भाजून घेते. आता तीळ भाजून झालेत, काढून घेते. आता तीळ थंड झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यावरती घेते काढून. आणि सोबत हे एक फुलपात्र शेंगदाणे आहे, त्याचं सा सालं काढून घेतलं आहे मी. आणि हे खोबरं आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. आता हे सगळे फिरवून घेतले मी. खोबरं मी आधीच असं भाजून ठेवते, बारीक बारीक काप केलं ते त्याच्याने ते भाजून घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये अर्धा पेला दूध पावडर टाकून घेते आणि पुन्हा एकदा फिरवून घेते. आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेते आणि याच्यामध्ये गूळ टाकून घेते. आता हे सर्व साहित्य तीन पेले झालेलं आहे आणि दूध पावडर अशाप्रमाणे मग पाऊन म्हणजे दीड आणि थोडंसं वरती गूळ घेतलेला आहे. दीड फुलपात्र आणि वर थोडंसं एक दोन चमचे. त्याच्यात थोडंसं पाणी ओतून घेते. आता एक गूळ पूर्णपणे वितळून घेते. आता एक गूळ वितळून झालेला आहे. गॅस एकदम बारीक करते आणि आता हे सर्व मिश्रण ह्याच्यात टाकून घेते. आणि आता हे सर्व मिक्स करून घेते. जास्त गूळ घातला की मग पटकन येत नाही मिळून आणि कमी गूळ घातला की पटकन गोळा तयार होतो. अशा प्रकारे आता दोन मिनटं भाजून घेऊया. अगदी गॅस बारीक केलेला आहे. आता इथे ताटलीला मी तूप लावून घेतलेलं आहे.
आता गॅस बंद करून घेते. आता हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे फुलपात्र घेतलं आहे, त्याला पण तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व पसरून घेते. पसरून घेतलेलं आहे. आता हे जरा थोडं थंड होऊन द्यावं. आता हे थोडं कोमट झालेलं आहे, त्याच्यावरती मी आता असे चिरा मारून घेते. म्हणजे पुन्हा पटकन काढायला सोपं जातं. आता अशा सर्व चिरा पाडून घेते. आता पूर्णपणे सुकलेले आहे. आता मी काढून घेते. बघा पूर्ण कशी निघते. जसे आता तुकडे काढून घेते. अगदी छान खुसखुशीत मऊ. बघा छान अशी झालेली आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.